खरं तर आम्ही ज्या प्रदूषणात सगळ्या ह्याच्यात राहतो त्याच्यापेक्षा ही वनराई, ही झाडी, हे सगळं नागमोडी जुनं जे जुना मुंबई गोवा रस्ता जो आहे त्याचं जे नागमोडी वळण वगैरे, आता हायवे वगैरे झाले, पण असं काहीतरी वाटतं ना, काहीतरी हरवलं आहे.
हं.
हायवे हे ठीक आहे, जाण्यासाठी लवकर पोचण्यासाठी प्रगती आवश्यक आहे, पण नागमोडी वळणाचा रस्ता आहे तो कसा आपला वाटतो, त्याला एक वेगळं सौंदर्य आहे तुम्हाला सांगतो.
बरोबर.
तर इथली जी हवा, इथलं जे वातावरण, इथले सगळे आंबे, फणस, सगळं रातांबे वगैरे सगळं काजू, ही जी काही कोकणाचं वैभव आहे संबंध, तर ते असं टिकून राहावं.
काजू.
आणि मराठी भाषेच्या संदर्भात आपली जी भाषा आहे त्या भाषेचं जितकं जास्तीत जास्त वापर करता येईल आपल्या बोलण्यात, कारण मुलांना मराठी येत नाही, मुलं कुठल्या भाषेत बोलतात याचं कारण आहे आईवडीलच त्यांच्याशी जर मराठीत बोलायला तयार नाही आहेत तर मुलं तरी त्यांचं तुमच्या घरामध्ये काहीतरी कवितेची, विंदांची, पाडगावकरांची, महानोरांची, कुणाकुणाची पुस्तकं तुमच्या घरात अशी तुम्ही जर याच्यावर ठेवलीत, तुम्ही ती वाचून दाखवलीत तर मुलांच्या कानावरनं जात नाही आहे.
हं. कसे बोलतील? वातावरण. नक्की.
मुलं वाचतील असं नाही, पण मुलांच्या कानावर, आमच्या लहानपणी आमच्या कानावरनं गेलं ती सायंकाळी दूर कुठेतरी फिराव्या जाता, या वाटते सानोली मंद झुळूक मे व्हावे, येईल ओढ मन तिकडे स्वैर झुकावे, कधी बाजारी तर कधी नदीच्या काठी, राईत कधी वा पडक्या वाड्या पाठी, किंवा बघ आई आकाशात सूर्य हा आला, पांघरोनी अंगावरी भरजरी शेला, निळ्या याच्या महालाला खांब सोनेरी आणि मोती याच्या लाविलेल्या आत झालरी.
हं. झुळुक यावी. क्या बात!
शांताबाईंची आत्ताच जन्मशताब्दी झाली. असं जे कविताही कधी जुनी होत नाही. सूर्योदय काय कधी बुवा 20व्या शतकातला सूर्यास्त 19व्या शतकातला असला काय फरक नाही म्हणजे.
फरक नाही.
पण कविता जर तशा या ताज्या कविता आहेत बघ, उठा उठा चिऊ ताई सारीकडे विजाडले, आता ही कुसुमाग्रजांची कविता त्या काळातली आपली, आजच्या मुलांना माहीत असेल का?
हं, हं.
नाही आहे माहीत, तुम्हाला सांगतो.
हं, हं.
आणि याचं कारण तुम्ही आम्ही जे पालक आहोत ना, ते आपण जबाबदार आहोत.
प्रदूषण. तेच.
म्हणून मराठी भाषेला जरी ती म्हणजे अभिजात भाषा वगैरे दर्जा वगैरे मिळाला असला तरी इतक्या ह्याच्यामध्ये बघता बघता मराठी भाषा नाहीशी होईल.
बरोबर.
अभिजात भाषेचे काय उगाच टिमक्या वाजवताय तुम्ही, तुमच्या घरात तुम्ही साधं बोलत नाही काय नाही. आणि ते संबंध मराठी सिनेमा लागला तर 7 लोक असतात तिसऱ्या चौथ्या दिवशी, आणि मग ते सिनेमा जातो तुम्हाला जाईपर्यंत, बरोबर.
नक्कीच ना.
आत्ता या मराठी मालिका सगळ्या जुन्या मालिका संबंध सगळीकडे येत आहेत. गेले 15-20 दिवस मी बघतोय सगळ्या जुन्या मालिका येत आहेत.
नवीन पण येत आहे. हो.
याचा अर्थ काय, मराठी मालिका बनवायला पैसे नाहीत, हाच त्याचा अर्थ आहे ना.
दाखवतो.
दुसरा काय असेल तर चांगलंच आहे. मला तरी असं वाटतं की काहीतरी आर्थिक अडचणी आहेत. तर हे आपण जर उगाच बोंबाबोंब करणार, तुम्ही मराठी सिनेमाला नाही जाणार, मराठी पिक्चर नाही बघणार, काय नाही बघणार, आणि उगाच आपलं मराठी मराठी म्हणून हे डांगोरा पिटण्यात काय अर्थ आहे तुम्हाला सांग.
कोण जाणार? टिमकी.
दांभिकपणा आहे हा, चक्क दांभिकपणा आहे.
लांबी.
ठीक आहे.
सायंकाळी 5 वाजता सावंतवाडीत सुंदर असा प्रकाशन सोहळा आहे आणि त्या ठिकाणी ही सगळी बाप मंडळी जी आहे मराठी साहित्य विश्वातील आणि विनोद विश्वातील ही सगळी आलेली आहे. सावंतवाडीकरांना आणि तमाम कोकणवासियांना मी आवाहन करतो, विनम्र विनंती करतो की सतीश पाटणकर सरांच्या या पुस्तक प्रकाशन सोहळ्याप्रसंगी अशोक नायगावकर जे ज्येष्ठ हास्यकवी आहेत, ज्यांच्या विनोदाला नाही होणे त्यांचं नाव रामदास फुटाणे, अर्थात रामदास फुटाणे सर आहेत, अनेक दिग्गज आहेत, यांना प्रत्यक्ष अनुभवा. आणि आजची 26 जानेवारीची जी सायंकाळ आहे ती आपल्या आयुष्यातली एक वेगळी सायंकाळ, ही अविस्मरणीय सायंकाळ अनुभवण्यासाठी या बॅरिस्टर नाथ पै हॉलमध्ये आम्ही तुमची वाट पाहतोय.